You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar फनफेअर आनंद मेळा नॅशनल कंजूमर फेअर येथे आमदार संग्राम जगताप यांनी सदिच्छा भेट दिली असता फनफेअरचे संचालक आशुतोष बोथारिया यांनी आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार केला. यावेळी माजी नगरसेवक Rupsingh Kadam, advocate Salim Rangrez, advocate Shehbaz Rangrez, doctor Injamam Rangrez, Sunil Nair, Sudhir Shinde, Anil Shinde, Atul Shinde, नगरसेविका रुपाली शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आणि फनफेअरची पाहणी करण्यात आली आणि प्रदेशातील झोके आणि 10,000हून जास्त विविध प्रजातीचे मासे पाहण्यात आले असून नागरिकांना देखील आमदार संग्राम जगताप यांनी आवाहन केले की सहकुटुंब या आनंद मेळ्यामध्ये सहभागी व्हावे.
नगर शहरामध्ये गेल्या 2 दिवसापूर्वीच एरापूस मैदानावरती एक मोठा फनफेअर, एक आनंद मेळ्याचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. 2 दिवसापूर्वी त्याची सुरुवात झाली आणि आज आम्ही सगळ्याच मंडळींनी या सर्व जे काही मनोरंजनाकरता नगरकरांकरता एक नगर मनोरंजन नगरी ज्यांनी तयार केली त्याची देखील पाहणी केली. एक चांगल्या प्रकारचं ॲक्वेरियम जे आपल्या सर्व नगरच्या बालगोपाळांना त्याचा एक वेगळा आनंद घेता येईल. जसं आपण पाहतो की परदेशांमध्ये जसं अंडर सी एक आपल्याला वॉकवे पाहायला मिळतो की समुद्राच्या खालून एक वेगळं एक सर्वांना एक टनल पाहायला मिळतो, तर तशा प्रकारे एक चांगला एक टनल आपल्याला त्याच्यामधून कसं पाहायला मिळेल, कसं त्याचा वेगळा आनंद घेता येईल, असा एक आनंद मेळा या ठिकाणी निर्माण केला आहे. तर सर्वांनीच ॲक्वेरियम असेल, सर्व आनंद मेळ्याचा असेल, सर्वांनी खरं तर एक पाहणी करावी, एक वेगळा आनंद आपण प्रत्येकाने घ्यावा, अशीच सर्व नगरकरांना मी एक वेगळं आव्हान करतो.
वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.